नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी विचारण्यात येणारे काही अतिसंभाव्य प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. का तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पदाचा राजीनामा देणारे पहिले भारतीय पंतप्रधान कोण? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मोरारजी देसाई हे पदाचा राजीनामा देणारे पहिले भारतातील पंतप्रधान आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, इसवी सन एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धात पाकिस्तानची सत्ता सूत्रे कोणाकडे होती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आयुब खान यांच्याकडे इसवी सन एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धात पाकिस्तानची सत्ता सूत्रे होती. प्रश्न क्रमांक तिसरा, राज्यातील कोणते राष्ट्रीय उद्यान मगरांसाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ताडोबा चंद्रपूर हे राष्ट्रीय उद्यान राज्यातील मगरांसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक चौथा, काळा कायदा म्हणून कोणता कायदा ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रौलट कायदा हा काळा कायदा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी कोणती नदी अरबी महासागराला जाऊन मिळत नाही? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कावेरी ही नदी महासागराला जाऊन मिळत नाही. प्रश्न क्रमांक सातवा, गौतम बुद्धांनी कोणत्या भाषेत आपले विचार मांडले आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाली या भाषेमध्ये गौतम बुद्धांनी आपले विचार मांडले आहेत. प्रश्न क्रमांक सातवा, सव्वीस नोव्हेंबर हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संविधान दिन म्हणून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक आठवा, महात्मा गांधीजींचा जन्म कोणत्या राज्यात झाला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गुजरात या राज्यामध्ये महात्मा गांधीजींचा जन्म झाला.
प्रश्न क्रमांक नववा, नाशिक येथील सिंहस्थ कुंभमेळा किती वर्षाने भरतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बारा वर्षांनी नाशिक येथील सिंहस्थ कुंभमेळा भरतो. प्रश्न क्रमांक दहावा, पर्यावरण संरक्षण अधिनियम कधी अस्तित्वात आला? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन एकोणीसशे शहाऐंशी या वर्षी पर्यावरण संरक्षण अधिनियम अस्तित्वात आला. प्रश्न क्रमांक अकरावा, जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रायगड या जिल्ह्यामध्ये जंजिरा किल्ला आहे. प्रश्न क्रमांक बारावा, खालीलपैकी कोणत्या सरोवराची निर्मिती एका उल्कापातामुळे झाली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लोणार सरोवराची निर्मिती एका उल्कापातामुळे झाली. प्रश्न क्रमांक तेरावा, महाराष्ट्रात कोणत्या साहित्यिकाचा जन्म दिवस हा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौदावा, महाराष्ट्र शासनातर्फे कोणता दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस महाराष्ट्र शासनातर्फे माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक पंधरावा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. प्रश्न क्रमांक सोळावा, इसवी सन एकोणीसशे एकाहत्तरला पाकिस्तानची विभागणी होऊन कोणता नवीन देश निर्माण करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बांगलादेश हा इसवी सन एकोणीसशे एकाहत्तरला पाकिस्तानची विभागणी होऊन नवीन देश निर्माण झाला. प्रश्न क्रमांक सतरावा, इतिहासातील तीन प्रसिद्ध लढ्यामुळे गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हरियाणा या राज्यामध्ये इतिहासातील तीन प्रसिद्ध लढ्यामुळे गाजलेले पानिपत हे शहर आहे.
प्रश्न क्रमांक अठरावा, अमरावती विभागात समाविष्ट नसलेला जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वर्धा हा जिल्हा अमरावती विभागात समाविष्ट नसलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा प्रवेश दिन म्हणजे विद्यार्थी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सात नोव्हेंबर या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा प्रवेश दिन म्हणजे विद्यार्थी दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक वीसवा, महाराष्ट्रात औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट या वर्षी महाराष्ट्रात औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, खालीलपैकी कोणत्या ग्रहाचा अध्यक्ष हा त्या ग्रहाचा सदस्य नसतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्यसभा गृहाचा अध्यक्ष हा त्या गृहाचा सदस्य नसतो. प्रश्न क्रमांक बावीसवा, भारूड हा काव्यप्रकार कोणामुळे ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संत एकनाथमुळे भारूड हा काव्यप्रकार ओळखला जातो. प्रश्न क्रमांक तेवीसवा, कोल्हापुरात इसवी सन एकोणीसशे अकरा मध्ये सत्यशोधक समाजाची तर एकोणीसशे अठरा मध्ये आर्य समाजाची शाखा कोणी स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापुरात इसवी सन एकोणीसशे अकरा मध्ये सत्यशोधक समाजाची तर इसवी सन एकोणीसशे अठरा मध्ये आर्य समाजाची शाखा स्थापन केली. प्रश्न क्रमांक चोवीसवा, खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय बाल हक्क दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वीस नोव्हेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय बाल हक्क दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, महाराष्ट्रातील एकमेव श्री छत्रपती मंदिर हे सिंधुदुर्ग किल्ल्यात आहे, हे मंदिर कोणी बांधले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छत्रपती राजाराम महाराजांनी श्री छत्रपती मंदिर बांधले.
प्रश्न क्रमांक सव्वीसवा, बाबांनी भाजी आणली या वाक्यात भाजी हे मुळात कोणते नाम आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सामान्य नाम. बाबांनी भाजी आणली या वाक्यात भाजी हे मुळात नाम आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, त्याने हे पुस्तक लिहिले या वाक्यातील कर्म ओळखा. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुस्तक हे त्याने हे पुस्तक लिहिले या वाक्यातील कर्म आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, मला राग आला या वाक्यातील क्रियापद ओळखा. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आला हा मला राग आला या वाक्यातील क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, माशा मारणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, काही उद्योग न करणे माशा मारणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक तीसवा, राज्यातील जिल्हा न्यायाधीश यांद्वारे नेमले जातात. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्यपालद्वारे राज्यातील जिल्हा न्यायाधीश नेमले जातात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
गाडी सोन्याची.